माझ्या यूट्यूबवरचा हा 100वा पाॅडकास्ट श्रीकृष्णचरणी अर्पण. श्रीकृष्णाचे उत्तुंग व्यक्तिमत्व. श्रीकृष्णाचे व्यक्तिमत्व एवढे उत्तुंग होते की त्याच्यातील मानव त्याच्यातील देवापासून वेगळा करणे कठीण होऊन बसले आहे. श्रीकृष्ण हेच एक महान गूढ असून ज्याने त्याने आपल्या परीने त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला आहे. योगींना त्याच्या व्यक्तिमत्वात सत्याचा आविष्कार झाला तर गोपींना दिव्य प्रेमाचा साक्षात्कार झाला. योद्ध्यांना तो नायक वाटतो तर कंसासाठी तो मूर्तिमंत भीतीच्या स्वरूपात उभा ठाकतो. शिशुपालासाठी श्रीकृष्ण ही पराकोटीचा द्वेष करावा अशी व्यक्ती होती. हे काहीही असले तरी प्रत्येकाने तो श्रीकृष्ण आपल्याला साध्य व्हावा असेच नवविधा प्रयत्न केलेले आढळतात. युधिष्ठिराने त्याला मित्रत्वाने आपलेसे केले तर नारदाने भक्तीने. काहींसाठी तो मूर्तिमंत बुद्धीच्या स्वरूपात होता तर काहींसाठी मूर्तिमंत आध्यात्मिकतेच्या स्वरूपात. धर्म, तत्त्वज्ञान, कला आणि साहित्य यावर सारखाच प्रभाव असलेले श्रीकृष्णाचे व्यक्तिमत्व अद्वितीय आहे. बालपणातील श्रीकृष्ण हे महद आश्चर्य आहे तर तरुण श्रीकृष्ण परिपूर्ण शरीर सौष्ठत्व असलेली देखणी व्यक्ती आहे. त्याची बुद्धिमत्ता वैदिक विद्वानांची आहे तर गीतेतील त्याचा उपदेश निष्काम कर्मयोग, ज्ञान आणि निस्सीम भक्ती याचे शाश्वत स्वरूप आहे. योद्धा म्हणून त्याला स्पर्धक नाही, त्याच्यासारखा चतुर मुत्सुद्धीही सापडणार नाही. सामाजिक चिंतन म्हणून विचार केला तर त्याच्या इतका उदारमतवादी तोच म्हटला पाहिजे. गुरु म्हणून त्याचा बोध अतुलनीय आहे तर मित्र म्हणून विचार करावा तर श्रीकृष्णासारखा कधीही अंतर न देणारा दुसरा सखा नाही. त्याची साथ नसती तर पांडवांवरच्या संकटाचे निवारण झाले असते का? पांडवांना महाभारताचे युद्ध तरी जिंकता आले असते का? श्रीकृष्ण कुणाला कसा दिसला? तो देवांचाही देव, मानवातील परिपूर्ण मानव, प्रेमिकांचा सखा, नवदाम्पत्यांना कृपाशीर्वाद देणारा, आपल्या पहिल्या वहिल्या बालकाला कुशीत घेतलेल्या मातेकडे प्रसन्न मुद्रेने पाहणारा प्रेम आणि सुखाचा परमेश्वर आहे. त्यामुळे मानवांच्या हृदयावर त्याचे कायमस्वरूपी अधिराज्य असावे यात आश्चर्य ते काय? तो श्रीकृष्ण शांत, तपश्चर्या करणारा, ज्ञानी असा उपनिषदांचा भाष्यकार होता. कुरुक्षेत्रावर त्याचे उत्तुंग व्यक्तिमत्व उठून दिसत होते. महाभारतात तसेच गीतेतही श्रीकृष्णाला मानव आणि देव अशा दोन्ही स्वरूपात प्रस्तुत केलेले आहे. छंदोपनिषदात श्रीकृष्णाचे देवरूप वर्णन केलेले आढळते.
हा ऐतिहासिक दाखला म्हणता येईल. देवकीपुत्र कृष्णाशी अंगिरसाने चर्चा केल्याचा उल्लेखही आढळतो. 5व्या शतकात पाणिनीने अष्टाध्यायीमध्ये वासुदेवक म्हणजे वासुदेवाचा भक्त याचा अर्थ सांगितला आहे. सामान्यांच्या दृष्टिकोनातून यातील व्याकरण महत्त्वाचे नसून वासुदेवाचा उल्लेख महत्त्वाचा आहे. याचसोबत अर्जुनाचा उल्लेखही तितकाच महत्त्वाचा आहे. व्याकरणकर्त्या पतंजलीने पाणिनीच्या व्याकरणावर महाभाष्य लिहिले आहे. यात कृष्णाचा उल्लेख आहे. इसवी सनापूर्वी 2 शतक अगोदर गॅथोक्लेक्स नावाच्या ग्रीक राजाने श्रीकृष्ण व बलराम यांची चित्रे असलेली नाणी चलनात आणली होती. तो कृष्णभक्त मानला जातो. ही नाणी अफगाणिस्तानमध्ये उत्खननात सापडली. हे उल्लेख श्रीकृष्णाचे ऐतिहासिकत्व सिद्ध करण्यास पुरेसे वाटावेत, पण एक गूढ उकलत नाही. श्रीकृष्णाचा मृत्यू होताच द्वारकाही बुडावी. कृष्णाबद्दल किती बोलावे. देवकीपोटी जन्म, वाढला यशोदेजवळ आणि सेवा केली पांडवांची. शृंगार केला पण त्याचं व्यभिचारात रूपांतर झालं नाही. कपटं केली, कारस्थानं केली, ती तरीसुद्धा ती उचितच भासली. कारण काय असेल? यात कुठलाही स्वार्थ नव्हता, दांभिकता नव्हती. प्रत्येक कृतीमागे समाजधर्म, समाजाचं हित हाच शुद्ध हेतू होता. लिप्त आणि अलिप्त यातल्या सीमारेषेवरही बोट ठेवता येणार नाही असं श्रीकृष्णाचं व्यक्तिमत्व होते. श्रीकृष्णार्पणमस्तू.